ठाणे आणि परिसरातल्या स्थितीची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये.
ठाणे जिल्हा हा मुंबईच्या जवळपासचा आहे, म्हणजे ठाणे जिल्ह्याच्या बरोबर एम एम आर क्षेत्र आपण जर म्हटलं तर ठाणे आलं, पालघर आलं, नवी मुंबई आलं, या संपूर्ण भागामध्ये काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणामध्ये पाव पर्जन्यवृष्टी होत आहे आणि रेड अलर्ट जो जाहीर केलेला होता त्यानुसार या तिन्ही जिल्ह्यामध्ये म्हणजे नवी मुंबई आहे, पनवेल आहे, ठाणे संपूर्ण जिल्हा आहे आणि पालघर जिल्हा आहे, या सगळ्या परिसरामध्ये सगळ्या शाळांना महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आज विद्यार्थ्यांची गैरसोय झालेली नाही. मात्र अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो आहे आणि या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. जे लोक सकाळी कामावर जायला निघाले त्या कळवा आणि ठाणे दरम्यान रेल्वे रुळांवरती पाणी भरलेलं होतं, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय झाली आणि लोक रस्ते म्हणजे अक्षरशः रुळांवरती उतरले, जाऊ शकले नाहीत कामावरती. बऱ्याच लोकांना आज सुट्टी घ्यावी लागली. त्याचबरोबर डोंबिवलीच्या रेल्वे स्थानकाच्या बाहेर दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे. एम I D C परिसरामध्ये पाणी साचलेलं आहे. ठाणे शहरामध्ये साधारणपणे गेल्या चोवीस तासामध्ये दोनशे चोवीस मिलीमीटर इतका पाऊस पडलेला आहे. ठाणे शहरामध्ये मासुंदा तलाव असेल किंवा उपवन तलाव असेल हे भरून वाहू लागलेले आहेत आणि शहरात त्यामुळे शहरातल्या ज्या आजूबाजूचे जे त्यांचे रस्ते आहेत त्या रस्त्यांवरती पाणी आलेलं आहे. किसन नगर भाग आहे जो सखल असतो याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी आलेलं आहे. नंतर भिवंडीमध्ये भिवंडी शहराच्या जवळून अगदी कामवारी नावाची नदी वाहते आणि ही नदी अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये भरून वाहते आहे आणि त्यामुळे तिच्या काठावरती असलेल्या लोकांना इतरत्र हलवण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
ट्रेन हलत नाही ना?
लोकांना मोठ्या प्रमाणात स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. दुसरी महत्वाची नदी आहे ती उल्हास नदी ठाणे जिल्ह्यामधली आणि ती मोठ्या प्रमाणात वाहते आहे, मात्र अद्याप धोक्याची पातळी तिने गाठलेली नाही आणि त्यामुळे बदलापूर आणि मुरबाड हा जो भाग आहे, कल्याणचा जो भाग आहे हा अद्याप शाबूत आहे.
हा,
कल्याणहून मुरबाडकडे जाणारा जो रायता पूल आहे या रायता पुलावरती अद्याप पाणी आलेलं नाही, त्यामुळे सर्वसामान्यांच्या दृष्टीने वाहतूक व्यवस्था सध्या सुरळीतपणे सुरू आहे.
असं ना.
त्याचबरोबर मुरबाडमधून शहापूरकडे जाणारा जो दुसरा रस्ता आहे त्या रस्त्यावरती देखील काळू नदी मोठ्या वाहत असते. ही काळू नदी अद्याप मोठ्या प्रमाणात वरती आलेली नाही, म्हणजे फुगून वरती आलेली नाही, तिची पूरस्थिती निर्माण झालेली नाही, त्यामुळे या भागातली वाहतूक देखील सुरळीतपणे सुरू आहे. मात्र वसई विरार या दरम्यानची जी रेल्वे वाहतूक आहे ही पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे, कारण रेल्वे रुळांवरती पाणी आलेलं आहे. ठाणे रेल्वे स्थानकाच्या रुळांवरती देखील पाणी आलेलं आहे, त्यामुळे ठाणे ते सी एस एम टी म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनस या दरम्यानची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. ती नेमकी कधी सुरू होईल हे अद्याप सांगता येणार नाही. त्याचबरोबर मीरा भाईंदरचा जर भाग बघितला, मीरा भाईंदरच्या सखल भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे. अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडल्याची घटना घडलेली आहे.
ठाणे ते घोडबंदर जाणारा जो रस्ता आहे या रस्त्यावरती चेणे आणि घोडबंदर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी आलेलं आहे. आजूबाजूच्या शेतांमध्ये पाणी पसरलेलं आहे आणि हे पाणी निचरावण्याचा कोणताही मार्ग शिल्लक नाही. त्यामुळे या रस्त्यावरून जाणारी संपूर्ण जी वाहतूक आहे ती विस्कळीत झालेली आहे, अत्यंत मंदावलेली आहे, अशी परिस्थिती आहे. नवी मुंबईमध्ये एपीएमसी मार्केट आहे, जुईनगर आहे, तुर्भे एमआयडीसी परिसर आहे, या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे. एकंदरीतच एम एम आर रिजन म्हणजे मुंबईच्या लागत असलेला ठाणे, पालघर, नवी मुंबई या भागामध्ये संपूर्णपणे जनजीवन विस्कळीत झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे.
प्रकाश चांगला आहे ना? प्रकाश?
समर्थ.
मिलिंदजी, सविस्तर माहितीबद्दल अनेक धन्यवाद. आम्ही संपर्कात राहूच आपल्या. धन्यवाद. वळूया पुढील बातमीकडे. रायगड जिल्ह्याची बातमी.